कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानभवनामध्ये पत्त्यांचा रमीचा डाव खेळत असल्यानं धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यातर्फे जिल्हा प्रमुख रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळा धुळे येथे आंदोलन करून कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त केला गेलाय आणि त्यांचा राजीनामा देखील आंदोलनकर्त्यांनी मागितलाय. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विविध कारणांनी चांगलेच कुप्रसिद्ध झालेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मंत्रिमंडळामधून त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं केली आहे. तसेच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे धुळे जिल्ह्यात आल्यास त्यांचा पत्त्यांचा हार देऊन स्वागत करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मोबाईलवर पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. हा एक प्रकारे सत्तेचा माज आहे. शेतकऱ्यांविषयी यांच्या मनात कुठल्याही प्रकारची आपुलकी नाही. अशा कृषीमंत्र्याला सत्तेवर राहणं हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध व्यक्त केला आहे.
डबल डबल गेला सर.
हा राजे.
आज आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करून आंदोलन करतो आहे. माणिकराव कोकाटे हे सह या विधान भवनामध्ये शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना रमी सारखा पत्त्यांचा खेळ खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. माणिकराव कोकाट्यांनी हमेशा शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. शेतकरी लग्नांमध्ये पैसे उधळतात असेही त्यांनी बेताल वक्तव्य केलं आहे. एवढंच नव्हे, कृषीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अरेरावी केलेली आहे. त्यांनी अतिशय एक रुपयाची विमा योजना बंद केलेली आहे. एक प्रकारे माणिकराव कोकाटे या महाराष्ट्राला कलंक आहे. अतिशय चुकीचा कृषी मंत्री आहे. अशा कृषी मंत्र्यांनी तात्काळीने राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने करतोय. भविष्यामध्ये माणिकराव कोकाटे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्या त्यांचा पत्त्यांचा या ठिकाणी हार घालून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.